नमस्कार, welcome to Ananda Engineering Works. आता आपण बघू शकतोय उडीद पापड आणि ही मशीन आपण देत आहोत नगर या ठिकाणी. तर आता ताई स्वतः लाटी लावून त्यांनी ट्रेनिंग घेतलंय आणि ते आता स्वतःच पापड काढतायत. बघू शकतोय आपण किती छान पद्धतीने पापड येत आहेत. ताई, कसे येत आहेत पापड?
खूप छान.
खूप छान. ओके, जाड बारीक
मस्त एकदम मॅडम, छान, जाड नाही, बारीक नाही, एकदम जसे पाहिजे तसे.
उचला तुम्ही पापड उचला. बघू शकतोय आपण किती छान असे पापड. ताई, जमलं मशीन चालवायला?
हो.
Ananda Engineering Works papad making machine, Rudra Papad, Nashik.
तू एकदा कर, त्याला एकदा कर. नाही ना मग.